या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर.
मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक येथील वसतिगृहातील खोलीत तरुणीने जीवन संपवले. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक येथे एका वसतिगृहात राहणाऱ्या 18 वर्षीय तरुणीने गळफास घेऊन जीवन संपवलेले आहे. ही दुर्दैवी घटना दिनांक 23 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. स्नेहल प्रदीप धरगुळे, वय वर्ष 18, राहणार गोटेवाडी, तालुका मोहोळ असे जीवन संपवलेल्या तरुणीचे नाव असून यामागचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्नेहल धरगुळे ही कामती बुद्रुक येथील श्रीकृष्ण शिक्षण संस्थेच्या राधाकृष्ण गुरुकुल वसतिगृहात वास्तव्यास होती. ती इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत होती. 2-3 दिवसापूर्वीच ती आपल्या मूळ गावी गेली होती. त्यानंतर ती पुन्हा वसतिगृहात परतली होती. शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास तिने वसतिगृहातील खोलीत गळफास घेऊन जीवन संपवल्याचे लक्षात येताच तिला तातडीने सोलापूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणाची नोंद तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.